नमस्कार, मी सागर गोरडे, मुंबईचा मराठी भेळवाला. खूप दिवसापासूनची आपली सर्वांची इच्छा होती, त्याच्यानंतर माझी मनोमनी इच्छा होती, आपलं स्वतःचं एक छान शॉप असावं, त्याच्यामध्ये असं इंटेरियर छान असं बनवावं आणि ह्या भेळला चांगलं, माझ्या गावच्या भेळला रूप द्यावं, चांगलं असं ग्रँड लेवलला आणावी. तर ते आज पूर्ण झालेलं आहे. सानपाड्यामध्ये ठरलेल्या ठिकाणी, ठरलेल्या ॲड्रेसवरतीच, जिथं आजपर्यंत तुम्ही गार्डनच्या कोपऱ्यावरती विरंगुळा केंद्रा शेजारी, मिलेनियम टॉवर ए टाईपच्या गेट शेजारी संध्याकाळच्या सत्रामध्ये भेळ खाल्ली. आता तीच भेळ तुम्हाला त्याच प्रकारची, त्याच पद्धतीनं बनवलेली आणि तीच क्वालिटी देखील ही तुम्हाला आता दुपारी दोन वाजल्यापासून तर संध्याकाळी साडेनऊ वाजेपर्यंत त्याच ॲड्रेसवरती तुम्हाला खायला भेटणार आहे. आजपर्यंत आपल्या नवी मुंबईकरांनी आणि विशेष करून सानपाडावासियांनी जी साथ दिली, जे प्रेम दिलं आणि जे माझ्या या धंद्यासाठी सहकार्य केलं, त्यांचा मी अतिशय मनापासून ऋणी आहे की आपण आता ह्या व्यवसायाचं रूपांतर एका ब्रँडिंगमध्ये केलेलं आहे, एका वरच्या लेवलला आलेलं आहे, एक पाऊल पुढं टाकलं आहे. तर ते पाऊल टाकलेलं रुजवण्यासाठी आणि त्याचा तुम्ही जे सहकार्य केले आत्तापर्यंत, असंच सहकार्य मला यापुढं भेटावं अशी मनापासून सर्वांना विनंती करतो आणि आपली रजा घेतो. आवर्जून भेळ खायला या, भेळचा आनंद घ्या. धन्यवाद.